पंधरा मिनिटात होऊन जाईल मग मुरंबा तयार करण्यासाठी. नमस्कार मंडळी, राम राम. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज एकदम स्पेशल होतंय घरामध्ये. तर हे आंब्याचा मुरंबा, पप्पा सालटे काढतायत आंब्याचे कैरी, आणि इकडे मम्मी करते बाजरीच्या भाकरी. झाली भाकर?
करण्याचे.
बाज कळण्याची भाकर. आणि या साईडला आहे भाजलेली केळी. जी भाजलेली केळी गरम आहे, एकदम भारी लागते. नंतर खाऊ आपण याला, पहिले आता हे बघून घेऊ. हे एवढे पप्पांनीच सोलले, आता सालटे करले आणि मी नुसतं खातो हे सालटे. <laughs> कळण्याची भाकर करते मम्मी. आणि आणि काय कळण्याची भाकर आणि काय करते? शेंगदाण्याची चटणी, भुईमुंगच्या शेंगदाण्याची चटणी, भुईमुंग आणि शेंगदाणा एकच भुईमुंग. हे तो पप्पा करता आता किसून घेत आहे आंब्याचा मुरंबा हडी, आणि मी हे खातोय सालटे, एकदम भारी लागतंय. आणि कळण्याची भाकर, कळण्याची भाकर बऱ्याच जणांना माहिती असेल. संध्याकाळचं वातावरण आहे, रात्र झालेली आहे, खूप छान वातावरण, थंड आहे. संध्याकाळी पाऊस पडला, भारी वाटतंय.
गरम गरम करण्याची भाकरी गरम.
आणि हे बघा, हे भाजलेले केळी आहे. हे भाजलेली केळी आहे. हे बघा, हे भाजलेली केळी आहे. साल्ट काढलंय मी याचं, खूपच भारी लागतंय. कच्ची केळी आहे आणि तिला गॅसवर भाजलेली आहे, एकदम भारी लागते. आणि सकाळीच केळ्याची भाजी होती आणि शेतामध्ये केळी लावल्या, त्याच्यामुळे केळीची भाजी होते. पिकलेले केळे भेटताय. इथं बाप्पा करतायत, किसतायत हे आंबे.
तर चला, जेवणाची वेळ झालेली आहे, स्वयंपाक पण रेडी झालेला आहे. आज हे केलेलं आहे कळण्याची भाकर आहे, चटणी शेंगदाण्याची, तिच्यामध्ये हिरवी मिरची आणि लाल मिरची मिक्स आहे आणि कांदा आहे. तर <clears throat> कळण्याची भाकर खूप दिवसानंतर खातोय, तर खूप छान झालेली आहे. आणि आईच्या हाताचं जेवण तर खूप भारीच राहतंय सगळ्या गोष्टी. तर चला मित्रांनो, जेवण झालेलं आहे मंडळी. तर मंडळी जेवण झालेलं आहे, आता मुरंबासाठी तयारी चालू आहे. हे इथे कैरी किसून ठेवलेली आहे, कढई ठेवली आता मम्मीने आणि तूप टाकलं आहे, हे तूप आहे. तर मम्मीने टाकलेलं आहे आता आंब्याचा किस टाकलेला आहे, कैरीचा किस टाकलेला आहे. तिच्यामध्ये अगोदर तूप टाकलं, तूप नंतर लवंग, अजून काय टाकलं का? हां, लवंग, दालचिनी आणि मग त्याच्यानंतर हे टाकलंय कैरीचा किस. आता हे पाच मिनिटं ठेवते मम्मी त्याला तयार तयार होण्यासाठी,
परतव परतवते.
परतवणी तयार होण्यासाठी पाच मिनिट पाच मिनिटानंतर साखर टाकणार आहे आता.
हा
आता बघू तोपर्यंत मुरंबा मग रेडी, मुरंबा रेडी. साखर वगैरे टाकली आता मम्मीने याच्यात. मी तर काही नाही, मी तर फक्त उभा आहे, मम्मी करते सगळं, मी फक्त दाखवायची कामं करतोय. साखर टाकली आता किती मिनिटातून जाईल का? पंधरा मिनिटात. जोरात बोल.
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटात, पंधरा मिनिटात का? पंधरा मिनिटात होऊन जाईल. मग मुरंबा तयार करण्यासाठी अजून मुरव देणं पडतो. जसं जसं ते जुना होता ना तर एकदम भारी लागतो तो जुना झाला की, बरोबर आहे का नाही? झाला मम्मी मग रेडी आता मुरंबा का नाही झालेला आता मुरंबा रेडी. आता
वाढवते नको.
आता लो फ्लेमला ठेवलेला आहे मुरंबा. मग रेडी पाच दहा मिनिटात. तर फायनली मंडळी मुरंबा झालेला आहे बघा, झाला आहे आता मुरंबा. आणि आता त्याला थोडंफार थंड होऊ देऊ, थंड झाल्यावर भारी लागेल तो आता. तर चला आज पुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया तोपर्यंत पुढच्या vlog मध्ये. चला बाय.